कितव्यांदा wari करताय?
या वर्षी आमची दुसऱ्यांदा wari आहे. मागच्या वर्षी पहिलंच वर्ष होतं, त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी नवीन होत्या आणि प्रत्येक एक एक दिवस, एक एक मिनिट आमच्यासाठी नवीन असल्यामुळं आम्हाला कुठल्या गोष्टीची माहिती नव्हती. पण ह्या वर्षी आता भरपूर गोष्टी माहिती झाल्यामुळं हा वेगळाच आनंद आहे. त्यामुळं परत एकदा ही wari पूर्ण करायचं असं काहीतरी विचार आहे डोक्यात.
मागच्या वेळेसचा अनुभव आणि यावेळेसचा अनुभव कसा आहे?
सुरुवातीला थोडंसं जाणवतं पहिल्या दिवशी की कारण नवीन असतात सगळे, आपल्याला सवय नसते चालायची वगैरे आणि थोडंसं लांब टप्पा असल्यामुळे पहिल्या दिवशी थोडंसं ते जाणवतं. पण एकदा तुम्ही त्याच्यात ह्या चालायला सुरुवात केल्या आणि त्यानंतर काही आपल्यापेक्षा वयस्कर लोक वगैरे पाहिले, त्यांची एनर्जी पाहिले की आपल्याला वाटतं बस आपण पण जाऊ शकतो. आणि
तुम्ही सांगितलं आधी की तुम्ही फोटोग्राफी वगैरे करतात वारीत, काय अनुभव असतो वारकऱ्यांचा फोटो त्यांना दाखवल्यावर?
फोटोग्राफी करताना असं लक्षात आलं की ज्यावेळेस आपल्याकडे कॅमेरा असतो आणि आपण ज्यावेळेस समोरच्यांचे फोटो वगैरे काढत असतो, तर पण एक आनंद होतो की आता हे आपण काढलंय, त्या समोरच्या व्यक्तीचा ज्यावेळेस काढत असतो आपण फोटो, तर तो जो त्याच्यावरचा चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो एकदम म्हणजे असं वाटतं ते विठ्ठलच आहे आपल्यासोबत हसता येते, आपल्याबरोबर बोलता येते, म्हणजे ते खूप सुंदर असं एक अनुभव असतो.